समाजभूषण परशरामजी साठे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सातपूर शहरातील लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस सातपूर शहर यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे समाजभूषण परशुरामजी साठे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान जयंतीनिमित्त सातपूर त्र्यंबक रोडवरील टाउन पोलीस चौकी समोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन करून तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीने लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश भाऊ हिरे, आरपीआय नेते प्रकाशजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, पीएल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, माजी नगरसेविका सीमाताई निगळ, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, धीरज शेळके आदी विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत मानवंदना देण्यात आली. यावेळी समितीच्या वतीने आलेल्या मान्यवरांचा सत्कार समारंभ तसेच कार्यक्रमस्थळी भव्य रक्तदान आणि रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं. तसेच सायंकाळी सातपूर शहरातील स्वारबाबा नगर, सातपूर राजवाडा, सातपूर गाव या ठिकाणी भव्य असा मिरवणूक सोहळा संपन्न झाला. तसेच दोन ऑगस्ट रोजी आनंद आश्रमात अन्नदान, तीन ऑगस्ट रोजी समितीच्या वतीने लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या मूळ गावी वाटेगाव येथे भेट देऊन त्यांच्या कुटुंबांचा सत्कार व त्यांना आर्थिक सहाय्य देऊन सहकार्य करण्यात येणार आहे. या सोनेरी सप्ताहातील विविध कार्यक्रमांचं आयोजन लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस सातपूर शहराचे मार्गदर्शक समाजभूषण परशुरामजी साठे, जयंती अध्यक्ष सम्राट बागडे, कार्याध्यक्ष प्रेमराज जगताप, दीपक इंगळे, प्रकाश साळवे, रोशन जोगदंड, महेश गडदे आदी जण यांच्या वतीने करण्यात आले. या मिरवणुकी दरम्यान सातपूर पोलिसांचा चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.